ला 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 <laughs> सिरियस. बघा किती करवंद जमा केलेत. याला काय म्हणतंय?
करवंदे.
नाही नाही, हे बनवलंय त्याला.
हे डोमा.
डोमा, डोमा बनवल्यात आम्ही सगळ्यांनी एक एक डोमा घेतल्यात. भरपूर खाल्ले करवंद आणि आता हे आम्ही घरी घेऊन चाललोय. चला.
चला.
भरपूर भरपूर खाल्लंय आम्ही, भरपूर अफाट. मी तर का नाही चिक लागू ना फीक लागू तिकडं मिशा पण दादा म्हणत होते मिशात लागतं ते चिक.
काटे मार रे.
हे तसा काहीच विचार केला नाही. हे दोन्ही हातानं खात होतो मी, व्हिडिओज तिकडं स्टॉप करून टाकला आणि एकदम मस्त मजा घेतली कोकणात. ए झकास रे बापरे, काय फळ आहे रे हा. एक
कोकण म्हणजे करवंदे.
कोकण म्हणजे करवंद काय?
करवंदे नाही, कोकण म्हणजे आपला हा पालघर डिस्ट्रिक्ट मधला कोकण आहे.
हा, म्हणजे पालघर डिस्ट्रिक्ट मधला.
मेन कोकण
हा,
पालघर जिल्हा पालघर.
वाडा तालुका.
लय आवडला मला हा फळ, लय म्हणजे लय. मी दोन्ही हातानं खात होतो. ए, ठेस लागल.
चपल्या पर चपल्या पर
ए ठेस लागलं पूर्ण पडून जाते.
हा, मी तेच म्हणतोय की त्यांना ए मला पुढं जाऊ द्या ना.
खाली
मी कशाचं
तुला नाही का उकडून खायला दिल ते उपासाला आपण खाते.
करांदे.
हा, त्याचाच भाग आहे, पण हा कडू असतो.
हा हा,
याला आदल्या रात्री अं, त्याची साल काढून अं, भिजत टाकायचं आणि सकाळी येऊन बाफून खायचं उकडून.
खिचू का?
हे हा कडू कमी
पुन्हा कडू कमी होतंय का त्याच?
खिच ना.
होतं.
जाऊ.
चला.
चल चल.
आणि ही बघ, ही कंटोळी सांगतो ना तू, ते काटे काटे असतात ते, हे झाड वेल.
हा हा हा, समजलंय मला ते.
हम्म.
कंटोळी लय भारी भाजी लागते त्याची.
बाग. हो. आता आपले हे कधी येतं ते श्रावण.
श्रावण महिन्यात. हो हो. आणि ते श्रावण महिन्यात हे पण येतं, काय तुम्ही त्याला मशरूम म्हणता ते.
हम्म.
टेक, आम्ही टेक म्हणतो, टेक.
आणि मशरूम.
हे मशरूम शब्द पण आहे त्याच्यासाठी. तो काय
बाहेर.
बघा रस्ता हुकवेल मी. जंगलात हम अभी घूम रहे हैं, इधर से उधर भटक रहे हैं. हमने बहुत मजा ली है. एक एक पोरगे हमारे पीछे पीछे चल रहे हैं. सगळ्यांना एक एक हे घेतले डोम डोम <laughs> टोकरी टोकरी डोमा डोमा.
डोमा.
पप्पा तू तर असं भरो का वरच.
<laughs> मी खरं सांगू काय, मी असा एक पण नाही भरला. त्या आयुषनं भरला हे. मी अं, रोहनने एक भरलाय, आर्यननं, त्या आयुषनं दोन भरले, दादानं एक. मी नुसता खायच्या नादात होतो. नाही, दोन्ही हातानं चालूच होता आपलं. नाही, मला भेटत नाही ना आनंद घ्यायला. यांनी काय करत्यात, मी आपला मोबाईलच्या नादात असतो आणि यांनी आनंद घेतात. म्हणलं आज मोबाईलला लागू द्या तिकडं काडी. पहिला खाऊन घेतला.
आणि आता हे त्रिशासाठी घेतलंय.
काही खायला लागतं हिरो बरेच.
यांनी छोटे रोहननी छोटे काढले सर्व,
छोटे गोड आहेत दादा, आंबट गोड छोटे.
पण त्याला रस नाही ना जास्त.
हा रस नाही बरोबर आहे, पण ते मोठे आहेत ना, ते कडवट लागते.
हे बघ, हे झाड आहे ना, हे लहान मुलांच्या पोटात दुखलं ना ते गाळून ना ते पाजायचं.
काय काय
हे खूप रा- औषधी आहे.
ते झाड का
शेंग.
हे तुनतुण्याचं झाड आहे ना ते,
पप्पा मला पेटम दुकरोच.
हा, हे
शेंग असते ती,
ती घा हा ते गाळायचं असं
पप्पा मला पेटम बरोच आहे.
घासायचं काय
घासायचं ना, मग त्याचं ते प्यायचं.
मग मार पेटम दुकरोच
पूर्ण एक शेंग पाजायची काय?
नाही थोडस.
मग घेऊन जायचं काय ते आपण घ्या रे.
तसलं घेतलो की एकच आहे फक्त.
औषधी वनस्पतींची पण माहिती खूप आहे आपल्या कल्याणच्या दादांना, ते दाखवतात काय ना काय काय नाही.
माहिती खूप आहे आम्हाला. फिरायला
अक्षरशः घामाच आला बघा, एवढा लांब गेलतो आम्ही डोंगरात. लांब नाही खरं तर, जवळच आहे आम्ही,
पण आता
पण सध्याला कसं गरमी पण खूप आहे ना, त्यामुळं, नाहीतर लय लांब नाही.
अरे भाताला तर चांगला
अरे आणि ठेस लागली ना तुझ्या हातातलं सगळं सांडतंय बघ, व्यवस्थित चल, दमानं चल. आयुष कुठं गेला? हा आला आला.
वर देतो प्लीज. हा सोबत लावमुळंच आहे लोक.
हे विकत घ्यायचं म्हणलं तर खूप महाग दिलं असतं.
मग आपण बघितले ना चाळीस रुपयाची किती घेतली ती जामणं आणि कशी लागत होते.
हम्म हम्म. हे एक केतीला देतात भरून.
बाबा आपण येतात काय अशी
हे जवळजवळ चाळीस रुपयाचं होईल कदाचित. असे छोटस ते असंच करतात ते, पण ते असे छोटे असतात आपल्याला वाटतं.
हे फुल
एकच डोमा
एवढं फुल नाही भरत ना त्यांनी.
हा फु- फुल नाही, ते लहान करतात.
एकच डोमा तीस रुपयाला जातो.
एक डोमा
हम्म.
तीस रुपये यो.
या असं पान असतं ते, तुला दाखवतो ना ते का.
आपण खाल्लं तर कितीक तरी
धर धर हातात, मी त्याला दाखवतो.
सांडल तो त्याच्याकडे द्या.
विक विकणारे कसे करतात तुला सांगतो. या असं घेतात.
बारकी टोपरी
हम्म. आणि आपल्याला वाटतं तुला अंदाज येईल फक्त
समजलं मला, ते दिसायला आपल्याला.
असं, आणि इकडून पण
काका मला द्या किती.
हम्म हम्म हम्म.
असं करून.
म्हणजे आपल्याला वाटावं आतमध्ये खूप आहे भरून गच्च.
हा
बघा सगळा एक्सपिरियन्स आहे आपल्या
हे बघ,
हे बा कुणारो
दादा.
याच्यात टाकतात ते.
वाव पिशवी नाही कुणारो
दे
कोण दीपक दादांचे हे आहेत काय?
नाही इकडचे.
वडील
हे काटा देखन चाल रे, काटे पडल्यात ना, बघून चला म्हटलं.
होळी करायला आले
वर
पाहुण्यांना करंदा काय आणलाय?
ते आता चांगली राहिली असतील.
हो हेच तेच आहेत ना,
हं.
अजून आहे ना त्याच्यात.
पप्पा जांभूळ झाड करतो.
जा.
जांभूळ तिकडून आहे, त्या बाजून.
कपडे लागे कोणती काही.
दादा चलत चलत पण टेस्ट घेतात. <laughs> प्रत्येक झाडावर तोडत्यात त्यांनी.
तिकडून बघ ना किती, तिकडून बघ किती ते काळी आहे.
हो हो दिसतात. तिकडून कोण जात नसेल ना, त्यामुळं इकडून कोण ना कोण.
तिकडून. हा, तिकडून किती आहेत?
ए पप्पा, मुंडा चिंता पॅन्ट इथे पुसलो.
हम्म दिसतात. ए चिक होचा कपडा हात लगाडू मत.
आपल्या हात नका लावू.
आता आलो आम्ही जवळ जवळ.
बोल.
बघा फुलं किती मस्त फुलल्यात. दिसलं का?
अरे हे हे दाख- हे काय आहे?
आवडले करवंद तुला? काय हे? ते हा काय नाव हो? इकडं दादाच बोलते.
नाही मला वली वली.
ते आता जे झाडांची ते दाखवत होते ना त्यांनी, तो फळ आहे.
हम्म. फळ नाही,
करांदे.
वे
कांदा आहे.
कंदक.
वेल असते त्याची.
हम्म.
वेल असते, तुला दाखवतो ना इथे आहे. हे बघ हा.
कांदाची वेल असते, वेल.
हे बघ हा.
हा, ते बाईनं तिथूनच काढलेलं ना आपल्या गुलाबाईनं.
हा.
बटाटा सारखं लागतं. ते कडू असतात, त्याच्यात राख टाकून ना ते करतात.
हा, आदल्या रात्री हे असं करायचं, साल काढून ना,
हा.
कापायची.
हे राख असते ना चुलीतली,
हम्म.
त्याच्यात शिजवायचे.
त्यात त्याच्यात भिजत ठेवून ना सकाळी धुवून काढून ना मग हे करतात.
म्हणजे शिजवून घ्यायचे राखेमध्ये.
कडू असतं ते, मग बापवायचे.
पप्पा, मुंडा किती पुसलो.
बघ आंबा बघ.
पाणी
ते शिजवून घ्यायचे त्याच्यात ना मग रात्रभर त्याच्यामध्ये ठेवायचे, राखेमध्ये.
बघा आंबा तुम्हाला दाखवतो.
ते बघ हे, हे, हे. जवळ.
राखेमध्ये ठेवायचे मग सकाळी धुवायच्या.
नाही ना, बॅकच करावं लागेल.